नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. काल आमच्या इथं खूप जोरात संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वाजता पाऊस पडला, खूप जोरात पडला. आमचं घर पूर्ण गळायला लागलं होतं. ते आम्ही करडं वगैरे ठेवतो तो रूम आणि मी ज्या रूममध्ये झोपते तो वाला रूम खूप गळत होते. तर किचनमध्ये पण जिथं गॅस आहे आमचा नेमका तिथंच वरून आम्ही दर पावसाच्या आधी म्हणजे पत्र्यावर हे करतो, पण आता हा मधीच पाऊस चाललेला आहे, <clears throat> अजून काय केलेलं नाही. इथं बघा मस्त झालं आहे, इथं पाणी वगैरे काय आत नाही आलेलं. शेळ्यांच्या इथं पण काही ओलं नाही झालेलं. मागच्या वेळेस पाऊस पडला का हे पूर्ण हे जे आहे ना सगळं भिजून जायचं, आत पूर्ण इथं मध्ये पाणी साचायचं, त्याच्यामुळं शेळ्यांना बसता वगैरे पण येत नव्हतं. आता बघा बाहेरसुद्धा कुठंच भिजलेलं नाही. इथं साईडनी इथं खाली हे केलेलं आहे ना थोडंसं, तिथून इथं पाणी पडलं असेल आणि इथून इकडे गेले बघा, इथं ओलं आहे थोडंसं, म्हणजे इथून असं पाणी खाली जातंय, आत असं पाणी घुसत नाही आहे. या साईडनी पण असंच आहे, तसं या साईडनी पाणी ह्यांचंच इकडच्या साईडला पडतंय. हे बघा ह्यांचं सगळं पाणी इकडच्या साईडला पडतं. आता ते इथून असं ह्या साईडला असं खाली निघून जाईल. म्हणजे थोडक्यात आमच्या शेळ्यांना जे पाण्यात बसायला लागत होतं ना, त्यांना बसायला जागाच राहत नव्हती, पूर्ण पाणी पाणी होऊन जायचं. तर ह्या वर्षी तसं काय होणार नाही. आणि इथं मधीतच त्या दिवशी खूप वारं सुटलं होतं ना, हे सगळं असं हललं होतं, तर मधीच असं स्पेस झाली होती आणि तिथं गळत होतं. कडब्यावर जर जास्त गळालं असतं तर कडबा कसं सडू शकतो ना पाण्याने भिजून भिजून. ते सगळं व्यवस्थित केलं, तिथं पण नाही गळालं पाणी, कारण पावसाच्या जास्त हवाच सुटलेली असते ना, त्याच्यामुळं कसं ते आमचं नॉर्मल घरगुतीच असं केलेलं आहे, जास्त काही हे नाही, असं तारांनी बांधलेलं आहे. पण ते जास्त जोरात हवा आली का ते हलतं असं आणि सरकतं इकडं तिकडं. पत्रे वगैरे पण खूप जास्त हवा आली तर उडण्याची भीती वाटते आम्हाला, पण ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे आमचं. पाणी वगैरे पण काही आत नाही जाते शेळ्यांना, म्हणजे ह्या वर्षी आमच्या शेळ्यांना काहीच त्रास नाही आहे, व्यवस्थित आहेत सगळं. फक्त ती घरात जी करडं ठेवलेला रूम आहे ना तो खूप गळतो आहे, तर ते पूर्ण पाणी पाणी होऊन गेलं होतं काल, मम्मीने पुसलं सकाळी. आता मी काही करू नाही शकत जोपर्यंत नवीन घराचं काम नाही होत. आता सध्या पत्र्यावर मम्मी बोलते लिक्विड आणून टाकायचं आहे, तर आज गेली होती ती, पण तिला काही भेटलं नाही, आता परत जायला लागेल, संपलं होतं दुकानामध्ये. पाणी पाजते मम्मी शेळ्यांना, गरमच खूप होतंय. आता मित्रांनो एक कमेंट सकाळीच केलेली होती की <clears throat> शेळ्यांचं दूध विकता कुठे, मला हे समजत नाही. तर आम्ही आमच्या शेळ्यांचं दूध काय एवढं म्हणजे आता लावायच्या तर एवढं दूध निघतच नाही.
आम्ही तीन तीन 3-3.5 महिने काढायला.
हां, आमचं म्हणजे करडं 3 ते 4 महिन्याची होतपर्यंत दूध पूर्ण करडंच पितात. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं म्हणजे 4 एक महिन्याचे झाले का मग त्यांना एक टायमावर आणतो किंवा हळूहळू बंद करून टाकतो. आणि मग तेवढं मग थोडं थोडंच होतं ना दूध, कारण मग परत त्या लावायला येतात, मग दूध कमी कमीच होत जातं ना. मग ते थोडंसं दूध जेवढं होतं तेवढं म्हणजे एक तांब्याभर तरी, अर्धा तांब्या एक तांब्या तेवढं आम्हाला घरातच यूज करायला आम्ही ठेवतो, बाहेरून नाही आणत दूध, हेच वापरतो. मग त्याच्यामुळे आमचं दूध काय असं विकायसारखं निघतच नाही, कारण करडंच पितात सगळे. आणि जर विकायचंच असेल तर तुम्ही म्हणजे मार्केटमध्ये विचार करू शकता ना, पॅकेजिंग करून 1 लिटरचं अर्धा लिटरचं, की तुमचं खूप जास्त, कारण शेळ्यांचं दूध खूप महाग विकलं जातं बाकी दुधाच्या तुलनेमध्ये, त्याच्यामुळं प्रॉफिट भरपूर आहे. पण आमचं करडंच पितात, कारण कसं आहे आम्हाला करडं विकायची आहेत, त्याच्यामुळं करडांची पण ग्रोथ झाली पाहिजे. जर त्यांना दूधच नसेल तर त्यांची ग्रोथ नाही होणार जशी पाहिजे तशी. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर तशी पण करडं अशी पाहिजे तशी वाढत नाही, जशी दिवाळीत झालेली करडं खूप मोठी होतात पटकन, 3 ते 4 महिन्यातच बरीच मोठी दिसतात. आमची कुचूपुचू किती मोठी दिसते, तिच्या तुलनेत ती बाकीची करडं खूप बारीक दिसत आहेत.
हिची ऑटोमॅटिकच तब्येत खराब खराब होत आहे.
हे आमच्या शेळीची तब्येत जरा खराब खराब होत चालली आहे. तिला ॲक्च्युली काय होतं आहे, इकडून फकडे आमचा आणि तिकडून ती, दोघंजणं मारतात आणि नीट खाऊन देत नाही. आणि तिला साईडला टाकलं तर ती ते खातच नाही, तिला त्यांच्यातच खायचं असतं. तिला आता टॉनिक चालू केलं आहे आम्ही मेडिकलमधनं आणून, हिला पण थोडं केलं आहे चालू. ही पण कशी बारीकच आहे, ही 6-7 महिन्याची झालेली आहे, पण किती बारीक दिसतीये. तर ह्या दोघींना टॉनिक चालू केलं आहे. बाकीच्या बऱ्या आहेत शेळ्या, मोठ्या आहेत. आणि तिला पिल्लू पण एकच होतं, त्याच्या कुडीने एकच होणार ना, ती बारीकच आहे त्याच्यामुळं. तर असं म्हणजे ह्यावेळेस आमच्या शेळ्यांना तरी काही त्रास नाही आहे पावसाळ्यात, फक्त एकच आहे, जर जास्त हवा वगैरे सुटली तर हे थोडंसं उडायची भीती वाटते आम्हाला, बाकी काही आम्हाला आता शेळ्यांचा तरी काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल <clears throat> तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशाच कमेंट करत राहा चॅनलवर. तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर ते पण विचारा. आम्ही जिथपर्यंत आम्ही करतोय आम्हाला माहिती आहे तेवढं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. कसं आहे, सगळेच पुढे गेले पाहिजेत, कोणाचंच काही नुकसान नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळं विचारत राहा.